नमस्कार, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही मागे बघू शकता काय बनवायला घेतलंय, तर मी दाखवतोय तुम्हाला. आपला कबड्डीचा ग्राउंड बनवायला घेतलेला आहे, तुम्ही बघाच, मी दाखवतोय तुम्हाला. अरे बघू शकता तुम्ही आपली मेहनत, उंबरवाडी टीम कशी नावाला आले. तर अशी मेहनत, रात्री पाऊस पडल्यामुळे आपल्याला ग्राउंड बनवता आला नाही, म्हणून आज पाऊस दिवसभर उघडला म्हणून आज आपला ग्राउंड बनवायला घेतलेला आहे पोराई, बघू शकता तुम्ही. आणि इकडे पोरा सगळी बारकी सगळी म्हणजे कबड्डी खेळतात, आपल्या ग्राउंड साठी लागतो. पोराव कुठे चालली?
चालू.
चलो निकलो निकलो.
हाय गाईस.
मी आपला ग्राउंड बनवत आहे, तुम्ही बघू शकतात काय मेहनत आहे उंबरवाडी टीम ची, दहशत आहे दहशत. तर आपला ग्राउंड रेडी होईल चार पाच दिवसात, पाणी पाऊस उघडला तर तर प्रॅक्टिस होईल जोरात मुलांची. मग कमबॅक दाखवू तुम्हाला कसा असतो तो. प्रॅक्टिस नव्हती म्हणून जरा
हा, जरा कुठंतरी की सण कमी पडत होता.
बघू शकता. हा बिना प्रॅक्टिसचा पण नंबर मारलेला आहे अलिबाग येथे, अलिबागमध्ये जाऊन बिना प्रॅक्टिस.
लवकरच ते दो.
आणि इथं माती टाकलेली आहे
आणि छान माखायला सांग तू.
बघा. आणि इथं शनकोला मी टाकलाय, हो हे शनकोला मी टाकलाय. तुम्ही बोलाल काम नाही करत,
हा, नुसता व्हिडिओ काढतो.
हा व्हिडिओ काढतो. तर मी हो शनकोला मी टाकलाय बघा. इकडं माती आपली शेत आहे हा का, ह्यो शेत माळ नाही शेत.
हा, अयो हो, त्याचं नाव काय गेला दोन मिनिटात नाही, दोन तासात.
हा दोन तासात काम पच्चीस करून टाकलंय. लेट केलं मी चालू, मला दाखवतो मी सगळा. ते बघ हे बघ हे बघ, हा हा ते दाखवतो ना, ते बघ. हा हे बघा कामगार आपलं, हे बघा कामवाले आपले सगळी पोरं आहेत. अर्धी अर्धी झोपली का. हे बघा, ये तीन खिलाड़ी, ये तीनों ने पूरा अपना मार्केट जाम किया है. पूरा चो चौपन है, वो चौपन का काम इसने किया है, रबाक के किया है. और ये, ये मैनेजर है क्या, टीम का मैनेजर. ये ये दो है ना टीम का मैनेजर. ये देख सकते हो तुम, पूरा टीम संभाल सकते हैं. देख सकते हो ये ये बी टीम का ये कैप्टन है. बहुत मेहनत करता है ये बंदा. ये बंदे के पास बहुत स्किल है. आणि बरीच लोक बोलली होती तुमच्यात नाही होणार यावर्षी, पण आम्ही दाखवू तुम्हाला.
तुमच्यात नाही होणार.
स्वागत आहे मित्रांनो पुन्हा. आजचा आपला दुसरा दिवस आणि आपल्या मुलांची मेहनत चालू आहे आणि दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, शी आपली आपली लाईटीचे काम कांबळे लावायला घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकतात.
हाय गाईज, आमची कामाची सुरुवात चालू आहे.
आता हे बघ, हा
आता आम्ही ग्राउंड चालू आहे बनवायचा, ते देखून घ्या तुम्ही.
हा हा आपला ग्राउंड पोरा हाय का रे.
ग्राउंड दाखवा आपला. I I I
हा, इकडे कांबळा लावण्यात येत आहे आपला. आणि इथे एक कांबळा आणि तिथे एक अशी मध्येच लाइटिंग लावण्यात येईल मस्त पैकी. इथं मस्त झाड आहे आपला जांभळीचा.
मेहनत सांग ना, मेहनत.
आणि अशी मेहनत चालू आहे मुलांची. आणि आपला राहुल आहे, आपल्या टीममध्ये खेळतो, बी टीममध्ये. अशी मेहनत चालू आहे बघा, फुल मेहनत चालू आहे पोरांची. हे आपले बनवायचे आहेत, हे दोन आहेत, दोन आहेत आपले वासरं, ती आपली तालमीत घडवायची आहेत. कंटिन्यू राहा. हे बघा आपल्याला बांबूमध्ये काय भेटलेलं आहे, नक्षा, वनस्पतीची मस्त नक्षा आहे, एक नंबर.
वनस्पती
बघू शकता तुम्ही, हे बघू शकता, बघू शकता नॅचरलमध्ये डायरेक्ट नक्षा भेटलेली आहे. ब्युटिफुल दिसते डायरेक्ट, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपला ग्राउंड रेडी झालेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आपला ग्राउंड रेडी झालेला आहे, पण अजून ओला आहे जरा. हे बघा काचे आहेत, जरा रेडी झालेला आहे ग्राउंड, पण दोन तीन दिवस खेळू शकत नाही. तुम्हाला ते पण दाखवतो व्हिडिओ, याच व्हिडिओत आपला ग्राउंड रेडी होतो, उद्घाटन आपला नारळ बिरळ पूजन करतात, सगळं दाखवतो मी, तुम्ही कंटिन्यू राहा. बघा आपला रायडर दाखवतो मी तुम्हाला आपला आपली ग्राउंडची. नमस्कार मित्रांनो, तर आपला ग्राउंड रेडी झालेला आहे आणि आजचा प्रॅक्टिसचा दुसरा दिवस. काल आपल्याला ब्लॉग बनवता नाही आला म्हणून आता पाणी बिणी मारलेला आहे आपला मस्तपैकी. आणि तुम्ही बघाच, आपली पोरं आलेली आहेत अर्धी, हे बघा. इकडं आता ग्राउंडची तयारी चालू आहे, पाणी बिणी मारलेलं आहे. आणि रसल <laughs> चला बघूया पुढे. जे जुने जाणते रायडर आलेले आहेत, निलेश मध्ये साहेब ते आहेत बघा. आणि आमचा मेन डिफेंडर इथे आहे, बघू शकता.
नाईट चालू युट्यूबर या नाव काय केलाय तू?
आणि हे बघा, याचं नाव डप्पू आहे का, कुठे याची निवड करायची असेल डप्पू.
दीपू डबल आहे
आणि आमचे टीमच्या मागे उभे राहणारे रायडर एपी रायडर इथे आहेत,
राणा रायडर नाईट शिफ्ट चालू आहे.
बघू शकता तुम्ही. आणि इथे आमचा मेन डिफेंड ऑलराऊंडर, त्याची नाईट शिफ्ट आहे म्हणून तो काही करू शकत नाही. आणि आमचे कपिल कट्टर समर्थक मथुर बैलाचे.
येतो येतो थोड्या दिवसात येतो.
चला बघू आपण, एक बंदा आने का बाकी है तो आने के बाद स्टार्ट करेंगे कबड्डी ग्राउंड मॅच प्रॅक्टिस. पळ पळ आता. मित्रांनो, आता आपली बारीक पोरं आहेत ती शिकवायला घेतलेली आहेत, बघू शकता तुम्ही कशी त्यांची प्रॅक्टिस घेतलेली आहे. आपण घेतोय आपण प्रॅक्टिस, बघू शकता तुम्ही. बघा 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 बघा, तर बघू शकता तुम्ही.
हो हो तो पाय तर उचलून ना मोडता पाय उचलून ना द्या.
ते बापा शिकायलाय.
बघा तुम्ही किती एक चुकीमुळे किती आपला या भेटतो.
वा
अशी मेहनत करावी लागते मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हा बघा किती मोठा आहे बघा, ते बघा असं हल्ले केले जातात. सर रेमटो रेमटो चालू असते. तर बघा बघा.
बरोबर आहे रे, बरोबर आहे. नको पडला ना.
तर बघा ते मित्रांनो,
पाच सहा सात.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो, सबस्क्राईब करा.